पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येकाचे प्रयत्न सुरू आहेत. संजय पवार. आदित्य ठाकरे यांचा 3 आणि 4 जानेवारी रोजी कोल्हापूर जिल्हा दौरा आहे. या दौऱ्यामध्ये कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सभा होणार आहेत. एक सभा होणार आहे. शिवसेना लढणार तर आहेच, पण जिंकण्यासाठी लढणार आहे. आदित्य ठाकरे यांचा मोठ्या ताकदीनं दौरा यशस्वी करण्यासाठी कोल्हापूर ठाकरे गटाच्या वतीनं प्रयत्न सुरू. भविष्यात दोन्ही मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार असतील, असे वक्तव्य कोल्हापूर उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केलेलं आहे. तसेच अद्याप दोन्ही मतदारसंघात उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आलेली नाहीत, मात्र दोन्हीकडे सक्षम उमेदवार आमच्याकडे आहेत. आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यात जास्तीत जास्त तरुण तरुणींचा सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू. महाविकास आघाडीतील जागांचा तिढा लवकरात लवकर सोडवणे गरजेचे. पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येकाचे प्रयत्न सुरू आहेत. ज्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत त्या जागा आम्हालाच हव्यात. शेवटी जागा द्यायच्या की नाही हे वरिष्ठ पातळीवर निश्चित होईल, पण कोल्हापुरातल्या दोन्ही जागा आम्हाला मिळाव्यात अशी आमची इच्छा आहे. कोल्हापूरला 100 कोटी रस्त्यांसाठी निधी आलेला आहे, ठेकेदार निश्चित झालेला आहे. लग्नाआधी आणि मग मुलगी बघण्याचं काम प्रशासनाचं सुरू आहे. वरातीमागून घोडं कशासाठी चाललं आहे हे कोल्हापूरकरांना कळत आहे. शहरातील रस्त्यांची चाळण झालेली आहे, ते रस्ते प्रथम करा. शासनाचे पैसे कुणाचा बालहट्ट पुरवण्यासाठी स्वतः कोल्हापूरचे पालकमंत्री म्हणत आहेत की हे काम टक्केवारीसाठी थांबलेलं आहे. टक्केवारीचा राजा कोण आहे याची चर्चा सर्वत्र आहे. टक्केवारीच्या या राजावर गृहमंत्री, पालकमंत्री, मुख्यमंत्र्यांनी कार्यवाही करावी असा आरोप पवार यांनी विरोधकांना केलेला आहे.
हा कोल्हापूर जिल्ह्यासाठी सन्मान्य शिवसेना नेते आणि युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे साहेब यांचा दौरा कोल्हापूर आहे. ह्या दौऱ्यामध्ये त्यांच्या कोल्हापूरमध्ये 2 सभा होतील आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये एक सभा होईल. हा दौरा म्हणजे निवडणुका तर आहेतच, लढणार तर आहोतच, पण नुसतं लढून नाही, जिंकण्यासाठी आम्ही हा दौरा आयोजित केला आहे आदित्य साहेबांनी. आणि आम्ही शिवसैनिक सर्व पदाधिकारी आज ही पूर्वनियोजनची बैठक आम्ही आता सरकारने आयोजित केलेली आहे. फार मोठ्या ताकदीने आम्ही हा दौरा यशस्वी करणार आहोत आणि आम्हाला खात्री आहे भविष्यात ह्या दोन्ही मतदारसंघात आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दोन्ही खासदार विजय होतील हे आम्हाला खात्री आहे. नावं जाहीर नाही आहेत, पण दोन्ही मतदारसंघामध्ये सक्षम उमेदवार आपल्याकडे आहेत आणि त्या पद्धतीने वरिष्ठ पातळीवर चाचपणी सुरू.
तर कशा पद्धतीने त्याचा लाभ?
आम्ही आता जरी कॉलेजला सुट्ट्या असतील तर युवा सेनेचे पदाधिकारी आज बैठक बोलले आहे, युती सेने पदाधिकारी बैठक बोलले आहेत, त्यांना प्रत्येक कॉलेज आणि शाळेवर जाऊन आदित्य साहेबांच्या दौऱ्यावर जिथं सभा असेल तिथं उपस्थित राहण्यासाठी आम्ही आवाहन करणार आहोत. कारण सगळ्यांना माहिती आहे देश धोक्यात आहे, हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू आहे आणि ते वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी जे काही तडजोडी करायला लागतील ते करावे लागतील. अशा पद्धतीने पुढचे उमेदवार असतील ते विजय कसे होतील, सक्षम कसे असतील त्या संदर्भात आमचे प्रयत्न आहेत. हुकुमशाही मोडून काढण्यासाठी हा तिढा सर्वांना सोडवायलाच लागेल आपल्याला.
आणि लोकशाही जीवन राहण्यासाठी सर्व नेते मंडळी एकत्रित मला खात्री आहे. आता प्रत्येकाला वाटतं आपल्या पक्षाला की आपल्या ह्या मतदारसंघात आपली ताकद आहे, त्या मतदारसंघात आपली ताकद आहे. प्रत्येकजण प्रयत्न करत असतो आपला पक्ष वाढण्यासाठी, परंतु इथं जी महाराष्ट्रात खरी ताकद आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची ताकद आहे. मागच्या वेळी ज्या ठिकाणी आमचे उमेदवार विजयी झालेले आहेत त्या जागा आमच्या पाहिजेतच, आम्हाला पाहिजेतच आणि तोच आग्रह आमचा आहे. आम्ही दुसऱ्या जागा मागत नाहीत आणि आमची जागा का द्यायची आणि शेवटी द्यायचं का नाही द्यायचं हे वरिष्ठ पातळीवर नक्की होईल आणि आम्हाला ह्या दोन्ही मतदारसंघातल्या आम्हाला जागा मिळाव्यात ही आमच्या सर्व शिवसेने पदाधिकाऱ्यांची आमची इच्छा आम्ही शिवसेना पक्षप्रमुखांना आम्ही व्यक्त केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.